दोन दिवसांपूर्वी पुण्यातील स्वारगेट बस स्थानकातील एका बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार करून फरार झालेल्या दत्ता गाडे या आरोपीला अटक करण्यात आली. आरोपी दत्ता गाडे हा शिरूर तालुक्यातील गुनाट गावात लपून बसला होता. मध्यरात्री दीड वाजता पुणे पोलिसांनी दत्ता गाडे याला शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून अटक केली. गावातील एका कॅनॉलमध्ये दत्ता गाडे हा आरोपी लपून बसला होता. गावकऱ्यांच्या मदतीनं पोलिसांनी दत्ता गाडे याला अटक केली. दत्ता गाडे हा मागील दोन दिवसांपासून गावातील शेतामध्ये लपून बसला होता. तहान लागल्यानं त्याने एका घरात पाणी मागितलं व पुन्हा तिथून पसार झाला होता. आरोपी दत्ता गाडे हा गावात असल्याची माहिती गावकऱ्यांनी पोलिसांना दिली. मिळालेल्या माहितीच्या आधारे सुमारे सत्तर तास पोलिसांनी परिसरात सर्च ऑपरेशन राबवलं. आरोपी दत्ता गाडे हा गुनाट गावालगत असलेल्या एका कॅनॉलमध्ये लपून बसल्याचं दिसून येताच पोलिसांनी तिथंच त्याच्या मुसक्या आवळल्या.
ताब्यात घेतलेला आहे पुणे पोलिसनी. जी इन्फॉर्मेशन मिळालेली होती त्याच्यावरती वर्कआउट करून त्याला त्याच्या गावातूनच ताब्यात घेतलेला आहे. बाकी डिटेल माहिती माननीय आयुक्त सर प्रेस कॉन्फरन्समध्ये देतील. Thank you.